पहिले सुवाते जे आमचे फ्रीडम फायटर माटर, तंगा नमन करता, त्यांना रिस्पेक्ट पे करतात हंगा आयल्या <coughs> तसे आमचे लिडर ऑफ ऑपोजिशन बाब युरी आलेमावन सांगला क्रांतीची गरज असा म्हाका दिसता खं ना खोई क्रांती चालू झाली जेना आमच्या मना काळजात आम्ही एक्सेप्ट करता की जे गोयान चलना ते सारखे नी जसे युरी बाबान सांगला रेप मर्डर ड्रग्स कॉन्स्टिट्युशन सगळ्या गोयां ही आमकां एक टॅग मेवल्ला असा भारतांच नी जगभर सो जे चिंतूक लागता की हे रॉंग म्हणजे क्रांती सुरवात झाली आणि आम्ही येता रिस्पेक्ट दिता फुडल्या वर्सा परते येतले बट ज्या फ्रिडम फायटरांक एक जागो तो आयज डेडिकेटेड जागो ना ऑपरेट करतले ते येतले आपणाचे विचार मांडतले डिस्कस करतले आमची कलेक्टर असा साऊथ गोवा तिका वर्बली प्लस हा ब्लॅक अँड व्हायटान तिका लेटर बरयतलो की आचे जे फ्रिडम फायटर तांकां एक डेडिकेटेड रूम दिवपाचो साऊथ गोवा कलेक्टरान साउथ गोवा कलेक्टरेट ऑफिस आता पण मातानी सल्ताना बिल्डिंग असा थं इट इज अ वेरी स्मॉल एक uh, तंका आमी, दिता तांकॉग्नीशन एक रूम तरी तांना दिना आमचे लिडर ऑफ ऑपोजिशन असेंब्लीन फाटी मांडलेले ऑफिशियल फंक्शन इवन uh, टेक्स्ट बुकान इन्क्लूड करून एक सेपरेट चैप्टर व ताजोच माग तो आख्या गोयकारांची जी भावना असा तो डिमांड ताणे मांडलेला पासून सरकार फाटी फुढे सरता किद्याक सो so, सुरवात जली क्रांती हे फुटे व्हरतले आणि काँग्रेस पार्टी अलाँग वीथ द पिपल ऑफ गोवा व्हेरी शॉर्टली या सरकारक भर उडले ना गोय म्हणतात ते जे फ्रीडम फायटरांनी आपण त्याग दिले घाम रगत व्हावून आमकां जी सुटका दिल्ली तो तांका इन्सल्ट जात हे आम्ही फुडे वरपूल देव बरें